गेली आठ दिवस झाले महाराष्ट्रात पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. तर महाराष्ट्रात आमच्या जालना जिल्ह्यात सुद्धा पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. त्यातच आमचं एक पिठोरी सिरसगाव गेली आठ दिवस झाले आम्हाला शेतात सुद्धा जाता येत नाही. इतका भयानक परिस्थिती आमची आहे. आम्ही आपण बघू शकतो पाणी आलेलं आहे सध्या. आता आम्हाला जाता सुद्धा येत नाही शेतामध्ये. आठ दिवस म्हणजे जो जवळपास चोवीस मे पासून ही परिस्थिती झालेली आहे. तरी माझी अजितदादा पवार हे काल बारामतीमध्ये गेलते. बारामती मध्ये ढगफुटी झाली, तात्काळ त्यांनी लगेच तिथं योजना आखल्या. मग आमच्या जालना जिल्ह्यामध्ये त्यांना योजना आखायला काय होते? आमच्या जालना जिल्ह्यामध्ये सध्या आंबा उत्पादक शेतकरी असो, डाळिंब डाळिंब उत्पादक शेतकरी असो किंवा मोसंबी उत्पादक शेतकरी असो, हे सध्या संकटात सापडलेले आहेत. यांना नुकसान भरपाई तात्काळ यांना नुकसान भरपाई ही मिळालीच पाहिजे. त्यातली त्यात तुम्ही काय केलेले आहे, हे ट्रिगर बंद केलेले आहेत. अजितदादा पवार, महाराष्ट्राचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, उपमुख्यमंत्री एकनाथभाई एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एक मिटिंग झाली आणि या मिटिंगमधून तुम्ही पीक विम्याची योजना ही बंद केलेली. एक रुपयाचा तुम्ही पीक योजना बंद केली आणि त्याच्यातून तुम्ही ट्रिगर सुद्धा बंद केलेले आहेत. यात आमचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. आता सध्या मेच महिना चालू आहे. मे महिन्यात एवढी मोठी नुकसान झालेली आहे. अजून जून लागायचं, जूनमधून खरीप लागायचं आणि खरीपमधून जर आमचं आता नुकसान होत असेल तर आमचं खरीपमध्ये आम्ही काय करायचं? त्यामुळे तुम्ही तात्काळ या तुमचा पीक विम्याची योजना तुम्ही जी बंद केलेली ही नव्याने नव्याने जी तुम्ही पीक विमा आणली याला आम्हाला आम्ही मान्यता देतच नाही. तुम्ही एक रुपयाचा पीक विमा सुरू करा आणि त्या त्या सगळे ट्रिगर चालू करा.
दहा दिवसापासून पावसाने धुमाकूळ घातलेला आहे. आज आपण पाहतोय माग मेच्या एंडिंगला आज गलाटी नदी आहे. ही गलाटी नदी पूर्णपणे वाहून जाताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे आज सध्याच्या परिस्थितीमध्ये पाहिलं तर आजच्या याला कांदा असेल, उन्हाळी बाजरी असेल, मोसंबी असेल आणि आंबा असेल, याचं आज मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ही अतिवृष्टी झालेली, याचं अनुदान याचे पंचनामे करणे गरजेचं आहे. पण तात्पुरती ह्या प्रशासनाला आणि ह्या सरकारला मी जाणीव करून देतो की मागील जे अनुदान आहे ते अद्यापपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यात वर्ग झालेलं नाहीये. जालना जिल्ह्यामध्ये जवळपास शंभर कोटी अनुदानाचा घोटाळा शेतकरी संघटनेने झाल्याचा निदर्शनास आणून दिलेले, पण आज आजपर्यंतची आकडेवारी ऐंशी कोटीपर्यंतची आलेली आहे. अजूनपर्यंत वीस कोटी सहजपणे पारदर्शकपणे चांगले चांगला अभ्यास करून ते पाहिलं, सखोल चौकशी केली तर नक्कीच शंभर कोटीचा आकडा हा पार करीन. आणि येणाऱ्या मागच्या अनुदानच आलेलं नाही तर येणाऱ्या परिस्थितीमध्ये अशा प्रकारे समजा पाऊस पाणी चांगला राहिला आणि अशा प्रकारे नुकसान झालं तर येणाऱ्या अनुदानाचं काय, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यासमोर राहिलेला आहे.